अ, सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. अ, आज आपल्या अ, दीदीचा वाढदिवस आहे, महेश्वरीचा, आणि महेश्वरीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण हा अ, क्लास घेत आहोत. अ, विशेष अ, आपल्या sanatan वैदिक धर्मामध्ये अ, भगवद्गीतेला, श्रीमद भगवद्गीतेला अतिशय महत्त्व आहे आणि मला असं वाटतं की ते न्यायपूर्ण ग्रंथ आहे आणि ते ग्रंथ एक ज्ञानाचा, अ, एक मानवतेचा बोध करणार आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात, मय अध्यक्षेण प्रकृती सुयते चराचरम हेतु नानेन कोणते जगद् परिवर्तते. अर्जुना, ही सृष्टी माझ्या अधिकारानं चालत आहे. अ, गीतेतला सहावा अध्याय आहे आणि त्या सहाव्या अध्यायामधला अ, हा एकोणतीसवा श्लोक आहे, आज आपण घेणार आहोत. अ, भगवान परमात्मा अ, भगवान परमात्माने योग्याचे लक्षणं सांगितलेले आहेत आणि तो भगवान परमात्माला अ, जो महापुरुष, दिव्य पुरुष, साधू संत जे मानतात, भगवंत माणसामध्ये कसा बघायचा आणि भगवंताला जे दिव्य पुरुष, महात्मे, साधू संत आणि देवाचे परमभक्त जेव्हा भगवंताला अ, ते पाहण्याचे प्रयत्न करतात, पूर्णपणे भगवंताला जाणतात, तेव्हा तोच निर्विनिराकार सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म ते माणसामध्ये बघतात. आणि अ, भगवान परमात्माने अ, या अ, दिव्यवाणीद्वारे आपल्या सर्वांना खूप चांगला आध्यात्मिक बोध केलेला आहे. मी नेहमी प्रयत्न करत असतो अ, की प्रपंचिक माणसाला अ, अध्यात्म कसं कळेल, भगवान परमात्माची ती सिद्ध वाणी, भगवान परमात्माची ती प्रेमाची अ, उपदेशाची वाणी अ, तो संसारिक मनुष्य कसा ग्रहण करेल, श्रवण करेल आणि तो त्याचं लाईफ, त्याचं जीवन तो कसा चांगला जगेल, हे माझे नेहमी प्रयत्न असतात. आणि म्हणून आजचा क्लास आहे, मी ज्याला उठवेल त्यांना मला उठून वाचून दाखवायचं, पहिल्या प्रथम मी वाचून दाखवेल. चालेल? ठीक आहे, ओके. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शन. म्हणजे जो महापुरुष आहे, जो योगी आहे, सर्वांमध्ये त्या भगवान चैतन्याना, त्या भगवान परमात्माला, त्या, अ, भगवान जी ज्याची व्यापकता आहे, अ, ज्याचं वात्सल्य आहे, ज्याचं प्रेम आहे आणि त्याची चैतन्य मूर्ती आहे, तर तो योगी प्रत्येक जीवामध्ये तो त्या व्यापकतेनं, त्या विवेकानं कसा पाहतो. अ, मला असं वाटतं की या श्लोकातून सांगितलंय, त्याचा खाली अर्थ पण दिलेला आहे. मला असं वाटतं ज्याने श्लोक वाचायचा आहे ना त्याने खालचा अर्थ पण वाचून दाखवायचा आहे. ओके, जमेल? जमेल सगळ्यांना? मी ज्याला उठवेल ते वाचून दाखवू शकतो का?
अ, पहिला प्रथम ना आपण मोठ्या माणसाला उठू, बरोबर आहे का नाही? देशमुख महाराज उठा.
सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर,
ज्याचा आत्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात ऐक्यस्थिती रूपयोगाने युक्त असून जो सर्वांना समभावाने पाहणारा आहे, असा योगी आत्मा सर्व प्राणीमात्रात स्थित व सर्व प्राणीमात्र आत्म्यात कल्पिलेले पाहतो.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. अ, जे ह्या पराकोटीच्या ब्रह्मचैतन्याला जाणणारे लोक आहेत आणि ते लोक जेव्हा भेदाभेद करतात, अ, ते लोकांचे मतभेद जेव्हा, अ, आमच्यासारख्या साधूंना, अ, पटत नाही किंवा आम्ही जेव्हा ऐकतात तेव्हा आम्हाला असं वाटतं की भगवान श्रीकृष्णाची वाणी, भगवान परमात्माची वाणी, अ, ती वाणी, अ, सगळ्यांना समान धरते, सगळ्यांमध्ये, अ, त्या ब्रह्मचैतन्याला, अ, पाहण्याचा उपदेश करते. साधू संतही तोच उपदेश करतात. पण काही, अ, मी खूपच विद्वान आहे, मी त्या ब्रह्मचैतन्याला जाणतो, अ, मी सर्व जाणू शकतो, अ, किंवा माझ्यासारखा विद्वानच नाहीये, असे म्हणणारे लोक जेव्हा भेद करतात, जेव्हा ते लोक जातीवाद करतात आणि जेव्हा त्यांची ती ज्ञानाची दृष्टी अतिशय छोटी होते आणि छोट्या छोट्या दृष्टीने, अ, जेव्हा ते बघतात तेव्हा त्या भगवंताचा जो बोध आहे आपण कुठेतरी डगमगतात. आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, गीतेमध्ये तर असं आहे, साधू संतांना तर असं वर्णन केलेलं आहे, काही लोक तर असे मतभेद करतात आणि मग अध्यात्मापासून लोक दूर जायला लागतात. तर मला आपल्या सर्व सज्जनांना, माझ्या माता भगिनींना एवढंच सांगायचंय की भगवंताकडे भेद नाहीये. स्त्री पुरुष, लहान मोठा, अ, छोटा, अ, चांगला वाईट, भगवंताकडे, अ, मतभेद नाही किंवा दोषा, अ, अ, भगवंत दोष बघत नाहीये. आता सूर्य आपल्याला प्रकाश देतोय, सूर्य असा म्हणतो का दारू पिणाऱ्यांना मी प्रकाश देणार नाहीये? पाऊस असा म्हणतो का जे लोक मला मानतच नाही त्यांच्या शेतामध्ये पडणार नाहीये मी? नदी अशी म्हणते का की तुम्ही माझे नाहीये? म्हणजे पंचमहाभूतेपासून बनलेलं हे शरीर, माता पृथ्वी आपली आई आहे, माता पृथ्वी आपली माता आहे. पंचमहाभूतेपासून आपलं हे शरीर बनलेलं आहे आणि पंचमहाभूतेमध्येच हे विलीन होत असतं. भगवान श्रीकृष्णाने मला असं वाटतं महाभारतामध्ये भीष्म नावाचा पर्व आहे, त्या पर्वातली ही ज्ञानगीता भगवान श्रीकृष्णाने भक्त अर्जुनाला सांगितलेली आहे. आणि हा सहावा अध्याय आहे आणि सहाव्या अध्यायामध्ये, अ, योग्याने, अ, साधना कशी करावी, अ, योग साधना कसा कशी करावी, नामचिंतन कसं करावं, ध्यान धारणा कशी करावी आणि त्या भगवान परमात्माला तो कधी न दिसणारा, कधी जाणवेस येत नाहीये आणि आला तरी पण आपल्याला एक्सप्लेन करता येत नाहीये. देवाबद्दल आपल्याला काहीच बोल वे, वे, वेदांनाही, अ, त्याचा अर्थ कळला नाही किंवा वेदही बोलू शकले, वेदही मौनावले.
आणि मला तर असं वाटतं की त्या ब्रह्मचैतन्याला कशा पद्धतीनं मांडावा तर मांडता येणार नाहीये. तर साधू संत म्हणतात, ऋषी हरले मुनी हरले, हरले संत महंत, वेद पुराणांना पार न जडला, असे असे हे ब्रह्म अनंत. आणि ते ब्रह्म अनंत जो योगी आहे तो सर्वांमध्ये व्यापकतेनं पाहत असतो. आपण राधिकाला उठू, उठ बेटा.
सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः।
चात्मनी योगयुक्तात्मा. वाव, क्या बात है. Good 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 good. वाचून दाखव.
याचा आत्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात ऐक्यस्थितिरूप योगाने युक्त असून जो सर्वांना समभावाने पाहणारा आहे, असा योगी आत्मा सर्व प्राणीमात्रात स्थित व सर्व प्राणीमात्रात आत्म्यास कल कल्पिलेले पाहतो.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. अ, भगवान परमात्माने अ, सर्वांना धारण केलेला आहे. भगवान परमात्मा सर्व व्यापक आहे. तो कसा व्यापक आहे? God is truth and truth is God. God is everywhere. सर्वांमध्ये तो परिपूर्ण भरलेला आहे, सर्वांमध्ये तो भरून आहे. एक देवाचं नाव सत्य आहे आणि एक देव सत्य आहे. God is always with me. हो, भगवान परमात्मा नेहमी माझ्या सोबत आहे असा प्रत्येक योगी म्हणत असतो. आणि तो योगी भगवान परमात्माने पूर्ण सृष्टीला धारण केलेला आहे. भगवंताचा अधिकार आहे. आणि जे उच्च कोटीचे, त्या लेवलचे, त्या उंचीचे जे महात्मा आहेत ते भेदाभेद कधीही करत नाहीये. संत रविदास म्हणतात, जाती जाती में जाती है जो केतन के पात, रैदास मनुष्य ना जुड़ सके जब तक जाती ना जात. जोपर्यंत मनुष्य जात विसरू शकत नाहीये तोपर्यंत माणसाला माणूस ओळखू शकत नाहीये, माणसापाशी माणूस बसू शकणार नाहीये. सज्जनांनो, मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं माझ्या माता भगिनींनो, की श्रीराम शक्तिपीठाचा प्रत्येक महंत आणि प्रत्येक साधवी आणि तुमचे गुरुदेव धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना माझ्या राष्ट्राची उन्नती झाली पाहिजे. महाराष्ट्र ही साधू संतांची जन्मभूमी पण आहे, कर्मभूमी पण. गुरुदेव नेहमी सांगतात. तर आपल्या प्रबोधनातून समाज घडला पाहिजे, समाज जुळला पाहिजे, समाज अध्यात्माकडे वळला पाहिजे, स-, समाज नशापासून, दुःखापासून, दारिद्र्यापासून तो दूर झाला पाहिजे, तो चांगल्या मार्गात आला पाहिजे, चांगल्या प्रवाहात आला पाहिजे. माणसानं माणूस म्हणून प्रत्येकाशी व्यवहार केला पाहिजे, सुसंवाद केला पाहिजे, भेदाभेद मिटला पाहिजे. आणि याच्यासाठी श्रीराम शक्तिपीठ काम करत आहे. श्रीराम शक्तिपीठाचं जे मंगल कार्य आहे, समाजाला धरून आहे, संविधानाला धरून आहे, मानवतेला धरून आहे आणि प्रत्येकाच्या हृदयाशी नातं धरून आहे. तर हे प्रचार आणि प्रसार असाच कंटिन्यू झाला पाहिजे. अ, तुम्ही जर सगळ्यांनी रिस-, रिस्पॉन्स, रिस्पेक्ट मला दिला तर मला अजून बोलायला आवडेल. अ, विशेष, अ, मला असं वाटतं की श्रीराम शक्तिपीठ ज्या मार्गाने चाललेलं आहे, आपण सगळे भाग्यवान लोक आहात, अ, की आपण ह्या मार्गामध्ये आलं पाहिजे, इन्व्हॉल्व झालं पाहिजे, प्रचार आणि प्रसार आपल्याकडून घडला पाहिजे. एखाद्या महापुरुषाला उठवलं तर असेल का?
कर्डिले सर.
सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. ज्याचा आत्मा सर्वव्यापी अनंत चैतन्यात ऐक्यस्थितीरूप योगाने युक्त असून जो सर्वांना समभावाने पाहणारा आहे, असा योगी आत्मा सर्व प्राणीमात्रात स्थित व सर्व प्राणीमात्र आत्म्यात कल्पिलेले पाहतो.
खूप छान, खूप छान. Good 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 good. छान, सरांसाठी टाळ्या वाजल्या. खूप सुंदर. सर्वांना सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. मला ह्या श्लोकाचा अर्थ अजून व्यापक असू शकतो, या श्लोकाचा अर्थ अजून गहन असू शकतो. माझ्या विवेकाला, माझ्या बुद्धीला जेवढा सांगता आला तेवढा मी एक्सप्लेन केलेला आहे. सगळंच याच्यातलं बरोबर असेल अशातला पण काही भाग नाही आहे. मला मला जेवढं जमतं किंवा मला जेवढं जमलं तेवढं आपल्या सगळ्यांना मी सांगायचे प्रयत्न केलेले आहेत. आपण सगळ्यांनी खूप छान श्रवण केलं. मी अशी अपेक्षा करेल की आपल्या सगळ्यांना समजलं असेल. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.